स्वराज्य 350 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
हल्ली घराघरांतून एकच ऐकायला मिळते की मुले बिघडली आहेत, आमचे काही ऐकत नाहीत, ती स्वच्छंदी, विलासी, आळसी, बेपर्वा बनली आहेत, त्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव नाही, अतिलाडाने ती पार कोलमडून गेली आहेत. आपल्या कर्तव्यात तसूभरही कमी न पडलेल्या आईवडिलांना ते पार विसरून गेले आहेत, त्यांचेही काही दुःख असू शकते असे त्यांना मुळीच वाटत नाही. आई आजारी असताना आपण घरकामात तिला काही मदत केली पाहिजे असे ज्या मुलीला वाटत नाही, ती मुलगी कोणत्या जगात वावरते हे कळायला मार्ग नाही. बापाच्या खांद्यावरचे ओझे जो तरुण मुलगा आपल्या खांद्यावर घेत नाही, तो काय मुलगा म्हणायच्या लायकीचा असतो. करमणुकीच्या मोबाईल साधनांमध्ये गर्क झालेली पिढी वेगळ्या वळणावर येऊन ठेपलो आहोत, याचा विचार होणे गरजेचे आहे. आईवडिलांचा अनादर करणे, त्यांना उलटून बोलणे, त्यांच्या त्यागाचे, प्रेमाचे मोल न करणे आजच्या काळात सर्रास दिसून येत आहे. बाप, आई मुलांमधील तणाव, बेबनाव आजच्या युगातील जळजळीत सत्य आहे. मुलांच्या इच्छेविरुद्ध साधी गोष्ट देखील करण्याची सोय आता उरली नाही. मोबाईलमुळे कुटुंबातील संवाद संपुष्टात आला आहे. मुलांचे फाजील लाड व त्यांची अतिकाळजी यामुळे मुले निष्क्रिय बनली आहेत. त्यांच्यावर देखील काही जबाबदारी टाकून बघितली पाहिजे, नसता ती कोलमडून पडतील. मुले स्वतः उभी राहिली पाहिजेत, चालली पाहिजेत, धावली पाहिजेत. हॅप्पी क्लबच्या माध्यमातून अभ्यासाशिवाय गोष्टी, गाणी, गप्पा, अधिकारी भेट, शैक्षणिक सहल, वेगवेगळे आनंद देणारे, आनंद निर्माण उपक्रम राबवले जाणार आहेत. सामाजिक दायित्व म्हणून हॅप्पी क्लब हा सर्वांसाठी मोफत चालविला जाणार आहे. याचा सर्वांनी फायदा करून घ्यावा असे आवाहन मीनाक्षी नकाते यांनी केले. यावेळी वृक्ष संवर्धन समितीचे बाळासाहेब घुगरे, राजक्लासचे सुजित देशमुख सर, उपक्रमशील शिक्षक महेश शिंदे सर, पत्रकार प्रकाश काशीद, मुख्याध्यापक गणेश विटकर, मुख्याध्यापक सुरेखा भोसले मॅडम यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा विटकर होत्या, तर आभार प्रदर्शन मंजुषा फडके.